त्यांनी नागपूर स्टेशनवरचा फोटो टाकलेला आहे. त्यांनी नागपूर स्टेशनवरचा फोटो टाकलेला आहे.
तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, मी मूर्खांना उत्तर देत नाही, मी मूर्खांना उत्तर देत नाही.
तर devendra fadnavis यांनी एक जुना फोटो ट्विट केला. त्यात डोक्याला भगवी पट्टी बांधून fadnavis हे नागपूर रेल्वे स्टेशनवर अयोध्येला जाणाऱ्या कारसेवकांच्या गर्दीत उभे दिसत आहेत. fadnaviसांनी वर्तमानपत्रात त्यावेळी आलेला हा फोटो आता ट्विट केलाय आणि राजकारणाला सुरुवात झाली आहे. कशी ती ऐका.
त्यांनी नागपूर स्टेशनवरचा फोटो टाकलेला आहे. आम्ही बाबरीच्या प्रत्यक्ष ऑपरेशनचे फोटो टाकतो. एकमेकावर ते आरोप करण्याचा हा दिवस नाही. ते विचारतात शिवसेनेचं योगदान काय, म्हणून माझा हा प्रश्न आहे. शिवसेनेचं योगदान काय हे समजण्याइतकं तेव्हा त्यांचं वय नव्हतं, कळलं का? आता त्यांनी इतिहास टाळला पाहिजे, इतिहास समजून घेतला पाहिजे. त्यानंतर ते शिकले, वकील झाले, राजकारणात आले. आता त्यांनी हा सगळा इतिहास मागचा समजून घेतला पाहिजे की काय होतं आणि काय नाही, बरं का? जरी आपण प्रत्यक्ष त्या इतिहासात सहभागी नसलो घडवण्यात, तरी महाराष्ट्रात मराठी माणसाला इतिहास समजून घेण्याची जिज्ञासा असते, तो इतिहास समजून घेतला पाहिजे. आणि मग त्यांनी शिवसेनेचे योगदान काय, बरं का, याच्यावर भाष्य केलं पाहिजे. मी अत्यंत जबाबदारीनं आणि आदरपूर्वक बोलतोय.
त्यांनी त्यावेळेचा अंक पाठवला आणि त्यांनी मला सांगितलं की बघा, आमच्या संग्रही हा फोटो आहे, ज्यावेळेस तुम्ही कार सेवेला गेले होते त्यावेळेस आमच्या फोटोग्राफरनी काढला होता आणि तो त्यांनी पाठवला, म्हणून त्यांचे आभार मानत मी ट्विट केलेला आहे. कारण त्यावेळची जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीची पुन्हा आठवण मला झाली आणि त्या आनंदामध्ये तो ट्विट मी केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही ट्विट आहे हे कोणाला उत्तर वगैरे नाही आहे आणि उत्तर देण्याच्या भानगडीत याकरता पडायचं नसतं की हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी रामाचं अस्तित्व देखील नाकारलेलं.
राम जन्मभूमी आंदोलनात कोण सक्रिय होतं? बाबरी मशीद पडली तेव्हा अयोध्येत कोण होतं? कारसेवा कोणी केली? यावरून महाराष्ट्रात अनेक महिन्यांपासून राजकारण आणि दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्यात शिवसेना ठाकरे गट आणि भाजप नेते एकमेकांवर टीका करतात आणि दावेही करतात. त्यातच अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पणाला एक दिवस बाकी असताना fadnavis यांनी एक फोटो ट्विट केला आणि राऊतांनी प्रश्नच उपस्थित केला. त्यावरून चांगलंच राजकारण रंगलंय. fadnaviसांचा हा फोटो आणि राऊत आणि fadnaviसांमध्ये रंगलेला हा वाद याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.